बोंड परिसरातील मार्गदर्शक योगराजजी लांजेवार लांजेवार साहेब यांचे स्वागत रुपेशजी बावणे हे. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले उकारा परिसरातील मार्गदर्शक सन्माननीय उमरी यांचे स्वागत रूपरामजी गजबे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गणेशजी शेंडे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. गिरधरजी बावणे हे करतील अशी मी त्यांना विनंती करतो. अशोकजी मुनेश्वर सन्माननीय बाबांचे सेवक यांचे स्वागत. नीतारामजी नागल नागलवाडे यांचे स्वागत. त्याचप्रमाणे सन्माननीय गिरधरजी उईके साहेब यांचे स्वागत. बाबांचे सेवक रतनजी देशमुख साहेब यांचे स्वागत. गणेशजी शेंडे.
बाबा हनुमानजी स्वाहा. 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 बाबा हनुमानजी.
आपल्या हिशोबाला फोड का तू उतरला नाही पाहिजे कुठे.
हो, सुटला पाहिजे.
या प्रतिमा साहेब इथे राहू द्या, तिकडे नको नाही यायला.
झाली ना त्याची पूजा.
त्याचप्रमाणे सन्माननीय बाबांचे सेवक वामनजी चचाने मुक्काम मुरपार यांचे स्वागत. त्याचप्रमाणे बाबांची सेविका सन्माननीय त्याचप्रमाणे वर्षाताई मेंढे बाबांची सेविका यांचे स्वागत पलकाताई.
आम्ही आहोत तरुण, तुमची गरज आहे आम्हाला. आमच्या मौजाची पाय आता जवानी आली.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक। नमस्कार नमस्कार. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, मांदी बाबा जुमदेव जी को प्रणाम। परमात्मा एक परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मवाडी अंतर्गत गिरोला. आज दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार चोवीस रोज या एका भगवंताची चर्चा बैठक सुरुवात आहे. या चर्चा बैठकमध्ये स्वयं भगवान बाबा उपस्थित यांना माझा प्रणाम, तसेच महान देवी बाबा जुमदेवजी उपस्थित यांना माझा प्रणाम, उपस्थित असलेले शेष सेवक सेविका बाल गोपाल यांना माझा नमस्कार. संयोजकाने मला मार्गात येण्याचे कारण विचारले ते मी सांगत आहे. मित्रांमध्ये राहत होता और मित्रांमध्ये असताना ते मित्र मार्गात होते. माझ्या भावाने बी म्हणलं की भाऊ मार्गात येऊ आपण. एक दिवस माझ्या भावाने सांगले आपल्याला का मार्गात येणे येऊ म्हणून फोन केला. फोन करून सगळे सगळे परिवाराला सांगला. मग आम्ही मार्ग मार्गात आला. आधी आम्ही नागपूर शाखेमध्ये होते. मग दोन तीन तीन चार वर्ष मग नागपूरमध्ये राहिले. मग आम्ही मोवाडी इथं आले.
भगवंताला प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम.
महा भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम.
महान त्यागी बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम.
महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा नमस्कार.
परमात्मा नमस्कार.
बहुत दिल से परम पूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोवाडी मोवाडीच्या वतीने आज बाबाजी आदेशाप्रमाणे आज अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस रोज बुधवारला तागाचे रुपेशजी बावणे यांच्या इथं तागाचे कार्य हवन कार्य पार पडले आहेत. या चर् हवन तागाची चर्चा बैठक तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. बाबांना माझा प्रणाम. त्या त्यांच्या खांद्याला खांदा लावणारी श्री मातोश्री आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित आहेत, यांना माझा आईंना माझा नमस्कार प्रणाम. अध्यक्ष माननीय भास्करजी वा वाघाडे उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. तसेच उपा उपाध्यक्ष साहेब लांजेवारजी बोंडे यांना माझा नमस्कार. तसेच प्रमुख पाहुणे उपस उपस्थित आहेत, यांना माझा नमस्कार. बल बलावी साहेब यांना माझा नमस्कार. आदरणीय मंच तसेच सर्व शिक्षिका बालगोपाल सर्वांना माझा नमस्कार. मार्गात येण्याचे कारण असं आहे, मी आधी बाहेर राहत होतो, माझ्याबरोबर काही मुले राहत होते बाहेर, सगळे आपले सेवकच होते. मी अनेकमध्ये होतो. अनेकमध्ये असताना माझी पण इच्छा व्हायची, असं वाटायचं का आपल्याला मार्गात जावं. मी शब्द दिलं मार्गात जायचं आहे आपल्याला, तरी मी मार्गात बरेच दिवस आलो नाही, पण मनात होतं का मार्गात जायचं आहे आपल्याला. काही दिवस स्वप्नात म्हणजे दचकून दोन तीनदा उठलो मी. उठल्यानंतर तसेच मी गावाकडे एक दोनदा फोन केला, आपल्याला असं अशी परेशानी होऊन राहिली का मला बाबा जुमदेवजी दोन तीनदा मी शब्द दिलो, त्याच्यामुळे आपण येऊन सनी आपल्याला बोलले का तू मार्गात येणार आहेस, तो आला नाही.
तरी मग गावा गा-, गावी फोन करून आईला बाबाला सांगितले. सांगितल्याच्या नंतर आमच्या घराशेजारचे गणेश कुंभरे यांनी आपल्याला भंडाऱ्याला घेऊन गेले. भंडाऱ्याला गेले गेल्याच्या नंतर केवट बाबाजी म्हणून नाग-, भंडाऱ्याचे कार्य कार्यकर्ता साहेब, त्यांनी आपल्याला मार्ग दिले. मार्गा मार्गामध्ये आलो. काही पाच ते तीन ते चार पाच वर्ष आम्ही त्यांच्याकडे कार्य, कार्य केले. कार्य केल्यानंतर असं वाटत होतं आपल्याला, त्याच्यामुळे ते बरोबर काही आमच्या बी चुका झाल्या असतील नवीन नवीन असताना, त्याच्यामुळे होऊ शकते काही आपल्याला बरोबर म्हणजे येस नव्हतं त्याच्यामुळे. त्याच्यानंतर मग आ-, ती मंडळातून आदेश आला, म्हटलं का तुम्ही दहा किलोमीटरच्या आतमधून घ्या. आठ दिवसाची कार्य दिली. बघा, पुत्र संतांसाठी पण आम्ही दुःख आले आमच्यावर, पुत्र संतांचे दुःख आले. आधी दुःख नव्हतं, म्हणजे मार्गात असताना दुःख म्हणजे एवढे दुःख नव्हते का, म्हणजे पण आपण शब्द दिलो होतो याचे म्हणजे याचे मार्गामध्ये. पण नंतर आम्हाला खूप दुःख आले पुत्र संतांचे. लग्नाला होऊन दोन चार वर्ष झाले, दुःख नाही, डॉक्टर इलाज वगैरे केले, आम्ही परेशान झालो. दोनदा तीनदा महिने असे राहायचे उतरायचे. मग आम्ही सात दिवसाचे कार्य केलो. सात दिवसाच्या कार्यामध्ये माझ्या मन-, पत्नीला यश आलं. सात दिवसाच्या कार्यामध्ये यश आले आणि आम्ही मार्गाला जुळलो आणि चांगल्यानं, अ, कार्य करायला लागलो. सर्वांना मी माफी मागतो आणि आपलं ब-, माझे बोलणं बंद संपवतो इथंच. सं-, सर्वांना माझा नमस्कार.
बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. Parmatma एक नमस्कार.
नमस्कार. बहुउद्देशीय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ मोहाडी मोहाडी वतीने गिरोला आज दिनांक एकवीस एक सॉरी अठ्ठावीस एक दोन हजार सव्वीस दोन हजार सव्वीसला गिरधारजी बावणे यांच्या निवासस्थानी त्यागात जे हवन कार्य नुकतेच पार पडले, त्यानिमित्त एका भगवंताची चर्चा बैठक प्रारंभ झाली. या चर्चा बैठकीमध्ये सृष्टीचे विधाता स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच सर्वांची आई मातोश्री वाराणसी आई उपस्थित उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम. तसेच उपस्थित असलेले सेवक सेविका बालगोपाल यांनी नमस्कार.
नमस्कार.
तर मला संचालकांनी सांगायला सांगितलं की मार्गात आलेला अनुभव. तर मला तर लहानपणापासूनच मी या मार्गामध्ये आहे. लग्न व्हायच्या आधी आईवडिलांच्या इथं होतं आणि लग्न झाल्यानंतर इथं. लग्नात लग्न झाल्यानंतर दो एकदा एक वर्ष झाल्यानंतर काही असं वाटला नाही, म्हणजे आहो आम्ही सुख समाधानी असं वाटला. नंतर काही वर्ष निघून गेले, दोन वर्ष झाले, तीन वर्ष झाले, तर पुत्र संतांसाठी आम्ही खूप औषध पाणी केली, पण यश आला नाही. राहायचे पण रिकामे होऊन जायचे. मग असे तीन चार वर्ष निघून गेले. मग घराजवळ मार्गदर्शक राजकुमारजी भोंडे त्यांच्याकडे आलो. त्यांनी त्यांनी सात दिवसाचे कार्य कार्य दिले आणि त्या त्या कार्यामध्येच आम्हाला यश आलं. नंतर तेव्हापासून आम्ही सुख समाधानी आहोत. आणि बोलण्यामध्ये माझी काही चूक भूल झाली असेल मला माफ करा. नमस्कार.
बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. Parmatma एक नमस्कार.
विनंती म्हण, प्रणाम कर पहिले ना विनंती म्हण.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमा
विनंती विनंती म्हण ना. भगवान बाबा
भगवान बाबा हनुमान जी, मी जीवनात केली सर्व पूजा, अजूनही विचार बंद केले. मी मरेन किंवा जगेन, जीवनात एकच भगवंत बाबा हनुमानजीलाच मानेन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबाचे आदेश सत्य, मर्यादा, प्रेम, चार तत्व, तीन शब्द, पाच नियम जीवनात पाळेन असे मी सत्यवचन देतो. याला जीवनात कधी विसरणार. तळलेले पदार्थ आणि डॉक्टर इलाज आणि चरित्र इलाज.
कोणता अजून अनुभव आला असेल ना कार्यामध्ये?
कोणी कोणी
नमस्कार घे बेटा.
नमस्कार सर्वांना.
सर्वांना माझा नमस्कार.
बाबा हनुमानजी स्वाहा. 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 बाबा हनुमानजी स्वाहा.
बाबा हनुमानजी स्वाहा. बाबा हनुमानजी स्वाहा. बाबा हनुमानजी स्वाहा. बाबा हनुमानजी स्वाहा. बाबा हनुमानजी स्वाहा. बाबा हनुमानजी स्वाहा. बाबा हनुमानजी.
आपल्या हिशोबानं फोड का तू उतरल्या नाही पाहिजे कुठे.
नो सुटला नाही पाहिजे.
हा
या प्रतिमा साहेब इथे राहू द्या, तिकडे नको नाही यायला.
झाली ना त्याची पूजा.
घर जशी दोन्ही बोटात पकडायची. सोपं तर काम आहे का?
म्हणजे मोठा विचार.